का?
12 12.
12 दिवस आपण घरचं काम करीत नाही.
हम्म.
पण एक ध्यानात ठेवा, तुम्ही घरात थांबा आणि बिनकाम करता बायकोला म्हणा ताट कर, डोळे वटारल्याशिवाय राहणार.
हा, 100% ठरलं.
पण बिनकाम करता ह्यो फाकड्या दिवसभर चरत असतो टोळ्या, ह्यो फरक आहे, बरोबर?
होय.
बिनकाम करता तुम्ही दिवसभर पाणीपट्टी भरत असा आणि जावा घराला, घरातली माणसं सगळी खवळ्याशिवाय ढिली पडणार नाही. तसं हीच काम तरी काहीच नाही, मिळत तरी काहीच नाही, नुसतं उपाशी
हा, उपाशी मरत.
बघू की आता यांनी काय म्हणते
मरणार.
काय?
ही शास्त्र आहे काय
ते ह्याचं
इथलं काय बघा,
1500 रुपये नाही का ते योजनेचं?
हे आहे
तिथं आहे करायचं आहे.
ते जोकर म्हणतो का नुसता दिंडीतनं मागणं पिशवी खांद्यावर टाकून जा, तुला अन्न मिळणार 100%, मानानं मिळणार, मानानं.
ह्याच्याच जाणार आहे आज
कुणाला मागायला लागत.
विदर्भाकडे चालते, तिकडं चालते, तिकडं कर्नाटकाकडे चालते. आज कमीत कमी 40 ते 50 लाख जास्त माणसं त्या पंढरपुरात जप होती, एकही उपाशी मरत
नाही हो, एवढं म्हातारा.
नाही, पंढरपुरात जाणारी दिंडीची लोक कधीच उपाशी राहत नाही.
पंढरपूर नाही, तुम्हाला कोणीही
येता जाता चालू झाल्यास तरी उपाशी मरत.
होय, नाही नाही नाही, कारण का मी बघितलंय, आता मी पाण्याचा टँकर सोडून आलो शिंदेमळ्यात, तिथं पण दरवर्षी असते बघा प्रसाद असतोय.
उपाशी मरत बरोबर का? 350 रुपये तुम्हाला किती बी कमी लोक सुद्धा नको, कमी
पुन्हा आपल्या नाक्यावर एक असतोय वकिलांचा.
देणारी लय आहे की हो. तुम्ही त्या आळंदीच्या सोहळ्यातनं जर बघितलं की नाही, त्या पुण्यात गरम पायानं पाण्यानं पाय धुतली
तुम्हाला पटेल का?
होय.
वारकऱ्यांना.
विष्णू केवढा भांडवल ऐकलं ना, 7 टोळ्या कारखाने, 7 ट्रॅक्टर, गुराळावर 4 ट्रॅक्टर, त्याचे 4 टोळ्या सेपरेट, 100 कुटुंब वरील बरोबर कायम भेटताय या माणसाला. गाडीनं टोळ्या नाही गेला म्हणजे महिनाभर तिकडं असतो, भर गाडीत पाटील गावात. वाटतंय का तुम्ही?
ह्याच्यात सगळी समान आहे.
6 ट्रॅक्टर 12 13
12 बोलतेदार आम्ही आहे, सगळी समान.
सगळं
कोण पाटील नाही, कोण मोठा नाही, कोण जागीरदार नाही, सगळे एकसारखे.
असं काय म्हणायचं नाही. मग तुम्ही म्हणणार त्याच्या बाकी कमी येऊन कमी आणि आपण बी डोसकं देव बुद्धी देतो, तो बी छाप, फक्त समाधानी राहायचं, काय काही पडत नाही. नाहीतर मग मी सोहळ्याला गेल्यावर शेजारी वैरणी माझी चोरील, माझ्या घरात कसं होतंय, नंबर 2 लिटरला फटका बसेल.
बघितलं का?
अरे असू दे, दुसरी घेऊ,
त्याला देऊ शकतो.
काय असते काय असते पप्पा त्याच्यात नसू दे, तुम्हाला नेणार पंढरपुरापर्यंत देव
पण तुमची मनाची इच्छा पाहिजे.
माझी इच्छा.
मी काय पण करून देतो एकदम. काय अंगावल्या कपड्या व्हायची माणसं, अंगावल्या कपड्या व्हायची.
जबरदस्ती होत नाही. किती पैसे आहेत तुझ्या? तिसरा दिवस आहे, आणलेलं तर खर्चाचे चालले, थोडं कामाला मिळणार आहे. देव आहे हो.
हॅलो
कारण एवढी मोठी दान माणसाला विचार केले, एवढी माणसं रस्त्याला माणसं दान करते, ती कशा जीव दान करते?
हॅलो, हा हा देतो काकापाशीच देतो.
तुम्हाला एक सांग.
काका
हॅलो, इथं शाळा कशा शाळा आहे फुलेनगर.
फुलेनगर, फुलेनगर, फुलेनगर.
बरं येऊ दे, एक काम कर, विचार पोचले का नाही का फोन आहे का त्यांचा?
नंबर ते तुम्हाला ह्या आबाच्या फोनवर फोन नंबर देतो. आणि म्हणजे आलीच नाही आपण त्यांचा
हा सांगा नंबर.
त्यांचा
हो, टेक मेसेज करा.
म्हणजे एकच उदाहरण देतो. विहीर आहे, रांगाळा रोजच्या रोज येणार आहे. आठवीत राहील, आज आठवलं तर उद्या तेवढाच येणार. तुम्ही जर असं साठवीत गेला नाही, एक फुटच पाणी वाढणार, 25 फूट नाही वाढणार, एक फुटच वाढणार.
झालं, तुम्हाला सांगतो तुम्ही बाटल्यालाच नाही.
पण खायच्या पाण्या वरल्याचा लोड येणार.
माझी इच्छा आहे एकदा एकदा
रोजच्या रोज आठवलं तुम्ही उद्याला पैसे खर्चत राहावा, उद्या पैसा आहे तिथे.
सुख बघा आणि वर्ष बघा एक
तिथं आमचं तेवढं एक संप्रदाय तिथं.
मग आहे तिथे तसं ठेवलं
आपण निर्माण करायचो.
भरत नाही.
तुम्हाला कोण म्हणणार नाही.
पुन्हा कोण कमी होणार, तुम्ही कमी जा,
येडाई कशी नाही माळ घातली आणि लागले त्यात नावच ठेवणारी पाहिजे
तू कमी किती, ही कमी किती, मी कमी.
नाही बरोबर.
तर प्रगती होती.
बिझनेस त्यांचं बिझनेस रोज सोडायचं. पाहुण्याच्या कार्यक्रमाला जायला जोडून जायचं
आता आळसूनमधनं कवा काल निघलाय का परवा?
सकाळी
सकाळी निघलाय मी.
एवढा त्यांचा असलं पाच सहा आहे ते घरात.
मग आता पुढं स्टॉप कुठला? पुढं स्टॉप
गुराळावर चार आहे, गुराळाचा बिझनेस एवढा
तिथं रेवणगाव
रेवणगाव.
मोठा आहे, गुजरातला गुळ जातो गुजरात.
हां.
आणि कमाई कोणाची? बापाची नाही ह्या पकडे एवढं होतं तेव्हापासून तो ट्रॅक्टर आणतोय. तो द्यायला लागले फाटच तो देतो, फाटच तो.
होय खरं आहे, एवढं करायचं.
एक मनात भक्ती ठेवायची, मला जायचं आहे
नाही करायचं.
मला काय काय
सगळं होतंय आणि काय कमी पडत नाही. मी सालभर बिगर टेन्शन जातो.
कशाला टेन्शन झालं कसं सांगा की.
ह्या दिंडीत चालत नाही ह्याच्यापर्यंत दिगंजेपर्यंत जात तोर मेसेज कारखान्याचं पैसे ह्याचं पैसे सगळं
मागल्या वर्षी मी मला कळायचं पण झालं. माझा भाऊ असं बसलो सावलीला ट्रॅक्टर लावून आणि मोबाईल बघ सोडायला निघालो सगळं सोडून कशासाठी निघालो. 1 कोटी रुपये बॅलन्स मोबाईल. काय नाही, तुम्ही नाथ बाबा उभं राहिला का नाही, त्याचा हात असला नाही वर, काय काय पडत नाही.
एकदम पडत.
फक्त हितनं श्रद्धा पाहिजे, हित
बरोबर.
आता उगं मी करतोय म्हणून तुम्ही करायचं नाही, किंवा तुम्ही करताय म्हणून.
नाही नाही
आणि जी गोष्ट तुम्हाला सूट होती ती मला होत नाही.
आपल्याला देवानं
नाही ना होणार कुठं.
आज हे तुमचा व्यवसाय आहे, ते तुम्हालाच कळणार हो
तुमच्याकडे बी कला
नाही होय
मी नाही
गिराईक कसं चालवलं पाहिजे, काय चालवलं पाहिजे.
बरोबर.
मी इथे दिवस जर बसलो 2 रुपये धंदा होणार.
त्या थापणार नाही.
नाही नाही खरंच आहे ते.
त्या
असं
नाही बरोबर.
हे देवानं एक हे घाललेलं आहे
ती कलाच दिलेली असते.
दिलेलं आहे हा कला प्रत्येक जणाला दिलेला आहे.
कला आणि देवानं वाट
प्रत्येकाला नाद नाद पाहिजे.
नाद हा.
नाद आणि श्रद्धा व्यक्त करण्याची उमेद.
पांडुरंगाची माळ आहे त्यांची, बघितल्या बघितल्या सांगितलं तरी यावं लागतं.
बघू.
आणि एक माळ करायच्या नादाला कधी लागायचं.
हम्म. होय की. आणि
ही एवढी मोठी ताकद आहे त्यात.
चालत.
भयानक मोठी साखर आहे, भयानक.
बाबा
हेलिकॉप्टर मधनं माणसं
पायरीव डोकं फोडलंय, नारळ फोडल्यावानी.
तुम्ही आम्ही कोण आहे?
दुसरी गोष्ट, तुमचं कुठेचा बंगला आहे ना आमदार घराला आहे.
झिरो.
हे झाले.
विठ्ठल बोला विठ्ठल विठ्ठल.
मित्रांनो, पंढरपूरला जाणाऱ्या गाड्या किती आहेत बघा. बघा, सगळ्या ट्रॅव्हल्स गाड्या लजगरी हो का, मागणं पण या लागल्यात.
पण माऊली आहे का नाही सगळी?
गाड्या सजवून चालल्यात पंढरपूरला मित्रांनो. पांडुरंगाचा लय मोठा आशीर्वाद आहे, खरंच आहे. पांडुरंगाचा म्हटलं मोठा आशीर्वाद आहे.
काय हो त्याची काय अपेक्षा आहे त्याच्याकडे?
वाय साहेब तेव्हा पुण्यातनं सुजी कसली दिंडी येते तिकडं पण.
हात जोड मला आणि असं पाण्या वाटतं तू नाही का नारळ आण आणि हार आण काय नको मोकळा ये फक्त माझ्यापर्यंत तुला काय करतो मोकळा ये दोन नारळ कोण किती गाड्या गेल्या
नाही नाही नाही, तसं नाही. हो का? अहो लय गाड्या रोज जात्यात रोज.
जर कोल्हापूर कैसा जाने का?
कोल्हापूर
कोल्हापूर.
उधर से जाने का डेपो है,
कोल्हापूर कोल्हापूरला जायचं आहे.
डेपोला जाऊ दे, डेपोला
कोल्हापूर नहीं, कोल्हापूर.
सीधा इस्लामपुर जाओ,
कोला कोला
हाँ
इस्लामपुर से पेट नाका हाईवे हाईवे
हाँ.
गाड़ी है क्या?
Mega highway.
हाँ, एक मिनट एक मिनट, कोल्हापूर से.
हाँ, गाड़ी मोटे गाड़ी मेगा हाईवे इधर 115 किलोमीटर कोल्हापुर है.
कितना किलोमीटर है हवे?
हाँ,
हाँ,
मैं बताता है, मैं जाके आया मेरे गाड़ी से.
गाड़ी छोड़ते नहीं वो.
हाँ, छोट नहीं वो क्या मालूम नहीं, पर बड़ी बड़ी गाड़ी जाते इससे इससे बड़ी जाते हाईवे से.
हाँ, वो हवे क्या कितना किलोमीटर है?
हाईवे
पर
सरळ सांगली हायवे जाऊ दे, कशाला इथं
हाईवे कुठलं?
सांगली नहीं जाएगा हमको.
नाही नाही, शॉर्टकट यो शॉर्टकट आष्ट.
जाऊ ठेवून जाऊ की.
हा, आष्ट्यावरनं पण जायला येते. आष्टा मार्गे भी जा सकते हैं आप लोग.
आष्टा
हाँ, आष्टा मार्गे भी.
अभी NH 4 कितना किलोमीटर है?
हाँ, गेले.
NH 4 क्या ये वो इतना मालूम नहीं यार.
अरे NH 4 कुठं आलं माहिती आहे का तुला?
कुठं आलं काय माहिती.
कुठलं पासिंग आहे? ठाणा पासिंग आहे NH 4. ए सिगरेट ले.
सिगरेट नाही भाई, सिगरेट नाही रख.
कराडचा हायवे, कराडचा नाही, याला कुठं जायला लागणार ते
रोड चालू है ना, बड़े बड़े ट्रक जा रहे हैं.
हा, जात आहे जात आहे जात आहे. हायवे यो.
जाऊ
आता इथून इस्लामपूरला जायला लागणार. इस्लामपूरमधनं 8 किलोमीटर आहे मेगा हायवे.
इस्लामपुरात त्याला हायवेला येतो, फोरला जायला लागेल, हायवे जाऊन कोल्हापूर तो सोपा इस्लामपूर.
मग होय. हा, इस्लामपूर.
सरळ आहे.
हा.
काय चांगलं मला सांग, चांगलं आहे, गुडूर आहे, दोन चार मोटरसायकल आहे, जमीन आहे, गावगाव व्यवस्था आहे, काय जागा जमीन 5 एकर आहे, घरचं पाणी आहे. राहिले आपल्या जीवनात काय हो, आता 50-56 वर्ष, 52 वर्ष रनिंग राहिले किती वर्ष? नशीब तो कोरोना गेला म्हणून, नाही तर आपली मडी होती मशानभूमी.
हो, बरोबर आहे. अहो मशीन तर कुठले म्हणायचे?
घरातले सुद्धा बघायला मिळत नव्हतं. मग कोरोना गेल्यामुळे आपलं म्हणायचं आहे त्या गांडीत पाहिजे असते खाऊ.
काय दौरा कुणी इकडं?
आता जायचं मी GST की
कुणी इकडं?
मोबाईल आहे माझ्याकडे बा.
जरा कोणते
सोन्याच्या
हा, ते मला पण बोलवलं, 12 वाजता सांगितलंय त्याने.
12.
12 वाजता बोलवलंय, 12 वाजता.
अरे ते मग काय पोरगं रात्री 10 वाजता मला सांगितलं, 10 वाजता.
नाही, मला म्हणला 12 वाजता. मगाशी फोन आला होता, भाऊजी जाऊ नका म्हणला कुठं. नमस्कार, जय बाळुमामा दादा, बोला. न्याया विठो सारखा देव मानवणा.
आमची आहे त्या ते साडवाच्या पोराला फोन आला होता, आई यायला लागल्या इकडे, तिला आज गाडीवरून चढून जरा चूक झाल्या म्हणलं इथनं सूर्यनगर विटा.
कसं जाणार कुठल्या गावात? सूर्यनगर माग राहिले.
तिथे तुम्हाला ऐकून येते असं बघा, नगरपालिकेत पाणी विभागाला नामदेव सूर्यवंशी म्हणून होतं पावत्या भाडा आहे आमच्या साडवाचा भाऊ. तिथल्या पोराला फोन केला, म्हणलं भावकीतली माणसं आहे ती ट्रॅक्टरला विषय सगळ्याच्या गाठी पडते, देवाचं दर्शन होईल, तुला घेऊन ये रिक्षात म्हणा काय म्हणलं मी इकडं आलो. गाठ झाल्यामुळे इथलं कोण नेत नाही कुठं, म्हणलं रिक्षा करून ये, तुला वाटल्यास तुला नाही जोडायचं मी हाण सोडतो रिक्षा करून तुला घरावर.
चांगला.
मग अहो माणूस जागा आहे तवर किंमत, एकदा जागा बसल्या कोण विचार. म्हणून त्याच्या पोरांना मग रिक्षा करून घेऊन ये, तुम्हाला सवड नसली मी जाऊन सोडून येतो, आता मी सोडून माघारी पण त्याला नाथाचं दर्शन घेऊन ये.
भगवान सोनवणे नमस्कार दादा, जय बाळुमामा.
अरे जाऊ का?
हा या.
देव माझा म्हणा या विठू सारखा देव माझा म्हणा. आखाड्याच्या महिन्यात जास्त करून पंढरीला जात आहे ना? आखाडे आषाढ वारी आहे ना?
आषाढवर. आखाड्यावर रे वारी आखाड्यावर.
आखाडेवारीच की.